भक्ती, शक्ती आणि संस्कृती जपणारा पिंपळनेर येथील अखंड परंपरा लाभलेला श्री समर्थ खंडोजी महाराज यांच्या एकशे शहाण्णव्या नामसप्ताहानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले. बुधवारी अकरा सप्टेंबर रोजी विठ्ठल मंदिरात पहाटे महाकाकड आरती झाली. त्यानंतर रात्री अकरा वाजता विठ्ठल मंदिरातून पालखीची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. या रात्रीला पूर्वीपासून पालखीची रात्र असे संबोधले जाते. खंडोजी महाराजांच्या पादुका, तीनशे वर्षापूर्वीची हस्तलिखित गीता व श्रीकृष्णाची पुरातन मूर्ती असणाऱ्या पालखी सोहळ्यात पंचक्रोशीतील विविध ठिकाणाहून आलेल्या दिंड्या सहभागी झाल्या. मधुर संगीत व कीर्तनाच्या तालावर भक्त तल्लीन झाले होते. दहा सप्टेंबर रोजी समाधी दर्शनाच्या वेळी शहरातील शांताई एज्युकेशन सोसायटीच्या विद्यार्थ्यांनी दिंडीची शोभा वाढवली. रात्रीच्या वेळी पालखी मार्गात विविध मंडळांकडून रांगोळी काढून पुष्पवृष्टी करण्यात आली. तर विविध मंडळ, सामाजिक संघटना व राजकीय पक्षांच्या वतीने पालखीचे जोरदार स्वागत करण्यात आले. एकशे शहाण्णव वर्षाचा जातीय सलोखा आजही कायम ठेवत मध्यरात्री शहरातील जामा मशिदीसमोर जहागीरदार कुटुंब व मुस्लिम बांधवांच्या वतीने पालखीचे व हबप योगेश्वर महाराज देशपांडे यांना मानाची वस्त्रे देऊन भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांची, राजकीय पदाधिकाऱ्यांची तसेच पोलीस विभागातील अधिकाऱ्यांची विशेष उपस्थिती होती. नामसप्ताह महोत्सवामध्ये विठ्ठल मंदिरात दररोज भूपाळ्या, काकडा आरती, गीतापाठ व महापूजा, अखंड नामजप सेवा, शालेय विद्यार्थ्यांच्या नाट्य स्पर्धा, महिलांचे भजन, हरिपाठ, पंचपदी भजन व कीर्तन अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे दररोज विविध मंडळांकडून पारंपरिक पद्धतीने पायदळी सोंगे सजीव देखावे काढण्यात आले. पालखीच्या रात्री पौराणिक घटनांवर आधारित चार सजीव देखावे अर्थात वहन सादर करण्यात आले. त्यामध्ये युवा संघर्ष मित्रमंडळ सुभाषचंद्र बोस चौक यांच्या वतीने द्रौपदी वस्त्रहरण, भोईराज मित्रमंडळ भोईगल्लीच्या वतीने वृत्रासुराचा वध, जागृती मित्रमंडळ बाजारपेठच्या वतीने कथा सप्तशृंगी मातेची व छत्रपती शिवाजी महाराज मित्रमंडळ पाटीलवाडा यांच्या वतीने उज्जैन महाकाल हे वहन काढण्यात आले. गुरुवारी बारा सप्टेंबर रोजी खंडोजी महाराज कुस्ती मैदानावर भव्य कुस्त्यांची दंगल झाली असून राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची या ठिकाणी विशेष उपस्थिती होती. महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश, दिल्ली येथील नामवंत मल्लांनी डावपेच खेळले व आपले कौशल्य दाखवून कुस्त्या जिंकल्या. त्यांना रोख रकमेचे बक्षीस, भांडी आदी बक्षीस स्वरूपात देण्यात आले. तर अनेक मानाच्या कुस्त्याही या ठिकाणी लावण्यात आल्या. कुस्त्यांची दंगल बघण्यासाठी कुस्ती मैदानावर कुस्तीप्रेमी नागरिक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. कुस्त्यांची दंगल यशस्वी करण्यासाठी कुस्ती समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. कैलासवासी शंकरराव भगाजी माळी फाउंडेशनतर्फे पैलवान लखन राजमाने सोलापूर व पैलवान हितेश कुमार दिल्ली यांच्यात एकाहत्तर हजार रुपयांची मानाची कुस्ती लावण्यात आली व अत्यंत रोमांचक झालेल्या या सामन्यात पैलवान लखन राजमाने सोलापूर हा विजयी झाला असून त्यास एकाहत्तर हजार रुपयांचे बक्षीस अध्यक्ष विलास जगताप, विजय जगताप व संजय जगताप यांच्या हस्ते देण्यात आले. तर उपविजेता ठरलेल्या पैलवान हितेश कुमार दिल्ली यास अकरा हजार रुपयांचे रोख बक्षीस देण्यात आले. दरम्यान उद्या तेरा सप्टेंबर रोजी कुस्ती मैदानावर भव्य पारंपरिक नृत्य स्पर्धा होणार आहेत. त्यानंतर या नामसप्ताहाची सांगता होणार आहे. पिंपळनेर शहराची यात्रा भरली असल्याने विविध पाळणे खेळणे व्यावसायिक शहरामध्ये दाखल झाले आहे. त्यामुळे संपूर्ण शहरातील बाजार हा गजबजला आहे. या एकाच दिवसात लाखो रुपयांची उलाढाल व्यवसायातून होत असल्याने व्यावसायिकांमध्ये उत्साह आहे. या संपूर्ण यात्रेच्या सुरक्षेसाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला असून अतिरिक्त पोलीस बल मागवण्यात आले आहे. Vishal Benuskar, Express News Marathi, Pimpalner.
आज या आपल्या अतिशय पवित्र पिंपळनेर शहरामध्ये गेले तीन दिवस हा एकशे शहाण्णव वर्षापूर्वीचा श्री खंडोजी महाराज यात्रा उत्सव अतिशय सर्व धर्म समभाव या नात्याने अतिशय उत्साहात साजरी होतो. या ठिकाणी सर्व धर्म, सर्व जातीतले समाजसेवक, पदाधिकारी, जनसेवक, कार्यकर्ते अतिशय उत्साहाने या समारंभात सहभागी होतात. याचा अतिशय आम्हाला सर्वांना अभिमान आहे आणि पूर्ण धुळे शहरात अशी पालखी आणि अशी यात्रा उत्सव हा मला वाटतं फार एकमेव असावा. सदर कार्यक्रमामध्ये आमचे मुस्लिम धर्मी देखील अतिशय उत्साहामध्ये आतुरतेने वाट बघत असतात पालखीची आणि पालखीचं ते अतिशय मनोभावे स्वागत देखील करतात. ते आदिवासी बांधव देखील त्याच अतिशय जोमाने या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. सर्व व्यापारी बंधू, पत्रकार बंधू सर्वांचं या ठिकाणी यात्रेमध्ये पोलिसांना सहकार्य मिळालेलं आहे, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. जय हिंद.
Yeah.